अशा माननीय उद्धव ठाकरे आपले सरसेनापती, आपले सेनापती ह्यांच्याकडे संपूर्ण देश आज एका अपेक्षेने पाहतो आहे. मोदी आणि शहांचा पराभव अशक्य आहे. मोदी चारशे पार घेऊन येणारच, तो त्याचा जन्मसिद्ध हक्कच आहे. जन्माला येतानाच तो चारशे खुळखुळे घेऊन आला होता हातामध्ये. काय म्हटले? खुळखुळे. त्या भाजपचा आणि मोदींचा साप खुळखुळा जर कोणी केला असेल तर तो आपला उद्धव साहेबांनी महाराष्ट्रामध्ये करून दाखवला. शिवसेना संपवायला निघाले होते. शिवसेना कुठे आहे? अरे शिवसेना अशी संपते काय? शिवसेना संपणार नाही. भगवान शंकरानं हलाहल प्राशन करताना एक थेंब जमिनीवर पडला, त्या थेंबातून निर्माण झालेली ही शिवसेना हलाहल प्राशन करून उभी आहे. आम्ही अनेक हलाहल पचवून इकडे उभे आहोत. तुम्ही आमच्यावर ते असे किती अघोरी प्रयोग करा, आमच्यावर काय ते चालणार नाही. तुम्ही किती रेड्या कापा. आज तिथे काय ते डोम ना, त्या डोममध्ये डोम कावळे जमले आहेत. डोम कांबळ्या काय डोम कावळ्यांचं संमेलन सुरू आहे. आमचा अठ्ठावन्नावा वाढदिवस आहे, ते अडीच आहेत. पुढल्या वर्षी ते अडीच वर्ष पण नसतील त्यांची त्यांच्या जीवनामध्ये. अठ्ठावन्न आहे, उद्या हिरक महोत्सव. अरे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना काय वेळ जात नव्हता म्हणून त्यांनी शिवसेना स्थापन केली नाही. या महाराष्ट्राला स्वाभिमान, अभिमान, राष्ट्राभिमान याचं बाळकडू पाजून असंख्य हुतात्म्यांच्या बलिदानातून हा महाराष्ट्र आणि शिवसेना त्यांनी स्थापन केली.